मी पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे ईश्वर साक्ष शपथ घेते की महाराष्ट्र राज्याची मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब अशी मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पारण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
मी धनंजय रुक्मिणबाई पंडितराव मुंडे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लाडक्या बहिणीमधून एक महिला हे प महिला पद भेटल्यामुळं आम्हाला खूप आनंद होत आहे. आमच्या गावामध्ये आज दिवाळी साजरी होत आहे. कारखेल गावचं हे एक मोठं मोठं स्वाभिमान आहे की त्या बीड जिल्ह्यामध्ये एक म दोन म मुख्यमंत्रीपद भेटले आहे, मंत्रीपद भेटले आहे, त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद होत आहे.
सर्वांना नमस्कार. आम्ही कारखेल गावचे सर्व रहिवासी सर्वजण आज पूर्ण गाव आनंदात आहे आणि गावात आज दिवाळी साजरी होत आहे. आमचं गाव पहिल्यापासून हे भाजपाशी एकनिष्ठ आहे. जेव्हा जेव्हा मुंडे साहेब भाजपामध्ये होते तेव्हा तेव्हा तेव्हापासूनच कारखेल गावाचं असं एक वर्णन आहे की एक शिक्की मतदान आम्ही भाजपाला केलेलं आहे. आणि आज आमच्या पूर्ण गाववासियांना असा आनंद होत आहे की आमच्या बीड जिल्ह्यामध्ये दोन मंत्रिपद आलेत, तसं मराठवाड्यामध्ये तसे सहा मंत्रिपद पद आलेले आहेत. पंकजाताईला आणि धनंजय मुंडे साहेब दोघांना पण महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये स्थान भेटलंय आणि भाजपाने लाडक्या बहिणीचा पण सत्कार केलेला आहे. पंकजाताई ही पूर्ण महाराष्ट्राची लाडकी बहीण होती. पंकजाताई.